अरे बाबा हे बघ असल्या भरल्यात त्या, हे बघ
ओ my God, एक नंबर.
खतरनाक जाड्या जाड्यात कुर्ल्या भेटल्या. वा चालू केलंस,
वाह, एक नंबर.
मजबूत भेटले रे. ह्याच्यामध्ये सगळी साईडून होल पाडलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला आतड्या टाकायच्या आहेत, जेणेकरून काय माहिती ही बॉटल जशी आहे तशी ते ह्याच्यामध्ये टाकायची ट्रॅपमध्ये, तर वास येत राहील. म्हणजे कुर्ले येतील ना ते आतड्यांना खाणार नाही, फक्त वास येत राहतील. आणि थोड्याशा तरी बघा मित्रांनो, हे पूर्ण झाले आतड्या टाकून, हे पूर्ण लॉक करून ठेवायचं. म्हणजे कसं हे कंटिन्यू ह्यानं वासच जात राहील, पण कुर्ले आतमध्ये आले की ह्याला खाऊ शकत नाही, म्हणून हा काम पीठ. आणि ही जशी तशी या बॉटलमध्ये आपल्या ट्रॅपमध्ये टाकून द्यायचं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन आणि एका विशेष व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर परत एकदा वाशीला आला आहो आणि आता दुपारचे वाजलेत आहेत, एक वाजला आहे.
ट्रेन येत आहे.
आणि आपण आज मित्रांनो ह्या साईडला कुर्ल्या पकडणार आहोत ना, त्या बिला पकडून नाही, तर आज युनिक असा वेगळा आम्ही ट्रॅप बनवला हवा घरच्या घरी. जर तो आज सक्सेस झाला तर शेवटला त्याची व्हिडिओ टाकतो मी, कसं बनवलेला आहे त्याचा तो. तर त्याच्यामध्ये काय काय आहे, कसं टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये आवीस म्हणून काय वापरायचं आहे ते तुम्हाला खाली जाऊन खाजनामध्ये जाऊन उतरून दाखवतो. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर चला खाजनामध्ये उतरूया, खाजना सुरुवात झाला आहे. तर मित्रांनो मस्त खाजनामध्ये एंटर केला होता का, इतर ज्या खाजन पूर्ण स्वच्छच आहे, घाणबीन नाही अशी. तर बाबून दोन दगड्या घेतला नाहीत त्या आपल्या ट्रॅप बुडवायसाठी, प्लॅस्टिकचं आहे ना त्यामुळे दगड काहीतरी वजन पाहिजे सोबत. तर पाणी चांगलाच पुढे गेला, सुकती होती, थोड्या वेळानं भरती लागणार आहे. तर सुकतीवर टाकून ठेवताव, साडेतीन तीन वाजेपर्यंत येताव. चांगला पाणी भरलेल्यानंतर थोड्या वेळानं बघूया, चुकीचं काहीतरी बोललो. तर हे बघा मित्रांनो, आपल्या लोकेशनवरती आला आहो. तरी ह्या खाडीमध्ये आपल्याला आता ट्रॅप टाकायचे आहेत. पाणी सुकतं आहे अजून, थोडा वेळ आहे अजून आपल्याकडे. तर फटाफट ट्रॅप खोलूया. ट्रॅपमध्ये हातड्या कुठे आहेत बाबू? टाकायला हातड्या आणला बा. आणि हातड्या कशामध्ये टाकायच्या तुम्हाला दाखवतो बॅक. तर मित्रांनो हे बघा, हे आपले आजचे खतरनाक असे ट्रॅप बनवलेले आहेत आम्ही. म्हणजे रुपयाने त्याच्यावरती जास्त मेहनत घेतला नाही. ते तुम्हाला शेवट दाखवतो कसे बांधले ते. बघा खिळे बिळे लावले त्याला आणि प्रॉपर, म्हणजे एकदा बनवलं की एकदम कायमस्वरूपी परमनंट, काय बोलतो रुपया, शेवटपर्यंत टिकणार. आणि हे बॉटल ह्याच्यामध्ये सगळी साईडून होल पाडलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला आतड्या टाकायच्या आहेत, जेणेकरून काय माहिती आहे ही बॉटल जशी आहे तशी ते ह्याच्यामध्ये टाकायची ट्रॅपमध्ये, तर वास येत राहील. म्हणजे कुर्ले येतील ना ते आतड्यांना खाणार नाही, फक्त वास येत राहतील. आणि थोड्याशा आतड्या त्याच्यामध्ये टाकून ठेवायच्या अशाच सुट्ट्या. दाखवतो थांबा तुम्हाला पुढे.
वा.
तर हे बघा मित्रांनो, हे पूर्ण झाले आतड्या टाकून, हे पूर्ण लॉक करून ठेवायचं. म्हणजे कसं हे कंटिन्यू ह्यानं वासच जात राहील, पण कुर्ले आतमध्ये आले की ह्याला खाऊ शकत नाही. त्यामुळे हा काम पीठ आणि ही जशी तशी या बॉटलमध्ये आपल्या ट्रॅपमध्ये टाकून द्यायचं. आणि हा हे बघा ह्याच्यामध्ये टाकून ठेवलेली आहे आणि हा वरनं लावून घ्यायचा. ह्याच्यामध्ये पण नंतर सुट्ट्या आतड्या टाकून ठेवू रुपया, त्याचा पण वास मस्त आहे.
याच्यामध्ये.
हां, काम फिट. <laughs> मरणाच्या कुर्ल्या resalt भेटणार आहे शंभर टक्के. ट्रॅपच एक नंबर आहे रुपया. काय बोलतो.
होय.
ही दुसरी बॉटल पटापट त्याच्यामध्ये पण आतड्या टाकता. थोडा टाईम आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. खान पण अशा आतड्या पण चांगल्या लागतात रुपया.
हम्म.
<laughs> नाही तर भाजून खाऊया काय.
त्याला कोण खातं काय?
आयला आतड्यात वास चांगला असतो आणि मजबूत कंटिन्यू राहतो भरपूर टाईम.
अजून टाकू काय?
बस झाले बस झाले, टाक टाकत असले पण बस झाले.
हम्म? थोडं बघ, थोडं टाकू.
ओके, दुसरी बॉटल रेडी.
ते तोडलं असतं.
ओके, बस झाले. हा दुसरा रेडी एकदम.
अरे हा ओपन आहे आता.
होय, त्याला बांधायच्या म्हणून सुतली ती ही घेतली. बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये पूर्ण आता आपण टाकून रेडी झालो आहे. आता ह्याला रशी बांधता जेणेकरून पाण्यात आपण टाकला ना तर नंतर समजायसाठी कुठं आहे नेमका हे, आणि काटावरती कुठल्या तरी झाडाला ती ही दुसरी रशीचा शेड आहे ना तो बांधून ठेवायचा आहे. हे बघा जरा दाखव रे होल सगळ्या साईडनं रुपया. हा एक दोन, टोटल किती होल आहेत ते?
चार.
चार होल आहेत ना सगळ्या साईडून. हे बघा कसे बांधलेले आहेत बघा. ही हा पूर्ण पंधरा लिटरचा कॅन आहे आणि ही आपल्या अडीच तीन लिटरची बॉटल आहे. आणि ह्याचा पुढचा भाग बांधून ह्याला खिले टाकलेले आहेत. हे बघा, एक दोन तीन चार. ओके, तर पटकन आता पाण्यात टाकताव आणि थोडा वेळ भरती लागेल तेव्हा पाणी भरल्याच्या नंतर कुर्ल्या भेटतील आणि नंतर सुकती लागेल तेव्हा आपण काढा येणार आहोत. तर चला रुपयाशी टाकायला जातो आहे. चिखलाचा अंदाज नाही येणार आहे असं वाटतंय मला रुपयाला, तर अर्ध्या वेळसर पाठी येणार आहे.
दगड पाहिजे का रुपया?
दगड टाकू काय?
जास्त दलदल नाही ना रुपया? थांब मग. बारक्या दगड आणि त्याच्यासोबत जा.
वळशील तरी वळशील मग.
<laughs>
मोबाईल पण घेऊन ठेव.
डर क्या के जिते.
दडक्या खाला
हो कसं रे
राहील तसा
राहील ना, डुबल ना, पाणी गेला पूर्ण,
पण त्याला वजन टाकावं लागेल.
वजन टाका लागेल.
हो
ठीक आहे बाबू, ते आण रे ती दुसरी आणलं ना बाबू.
मला माहीतच का
आपला बॅकग्राऊंड म्युझिक दगड आणला त्याच्यावर साईडला ठेवून दिलं तर चालेल बाबू.
त्याच्यावर ठेव.
ती पिशवीत बारक्या बारक्या दगडी आहेत बघ, ते आणशील तर त्यावर डुबल बहुतेक. हा रुपया
साईडला कशी ठेव?
तिकडे खालनं खालनं खालच्या साईडनं
नको खालच्या नको, वरच्या
ना, खाली खाली झाली ना ती.
एक काम करतो, वरून पॅक करू टाकाय.
नको नको, बारक्या दगडे आहेत आपल्याकडं.
अरे नाही, हा एकदम खाली आहे, हे आहे रे,
थांब थांब, असं नको दाबू नको, थांब, बारक्या दगडे आहेत आपल्याकडं.
असा ठेव, जागा आहे जायला
हां मग ठीक आहे, मग ठीक आहे, मग राहून दे. ओके, हलत नाही ना?
नाही हलत.
हे बघ, हे शेवट आहे आणि एक आपला ट्रॅप टाकलेला आहे. सगळ्या साईडून कुर्ले जातील सावकाश रुपया. <laughs> तर चला फटाफट दुसरा ट्रॅप टाकून जाऊया. दोनच ट्रॅप आणलेले आहे कारण ट्रायल मारण्यासाठी बघायचं आपल्या कुर्ल्या भेटतात की नाही याच्यामध्ये. जर भेटलं तर पुढच्या टायमिंगला अजून चार पाच ट्रॅप बनवू. काय रुपया?
हम्म अजवान है.
खालीच बांधा, कोणी आला बिला तर आयचं समजा नाही. भरपूर मोठी रशी आहे ना तशी. तर मित्रांनो एक आपला ट्रॅप टाकून झाला, आता दुसरा ट्रॅप टाका जातो. जरा तिथं पाणी जास्त आहे तिथं टाकतो. तर त्याच्यामध्ये दगड्या टाकून ठेवतो. तर इथं जरासा पा डुबताना थोडा प्रॉब्लेम झाला, तर ह्याच्यामध्ये आधीच थोड्या दगड्या आणला होता आम्ही, त्या तागड्या दगड्या टाकता त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तिथे लगेच डुबण्यात येईल तो.
हे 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 काय करू,
काय तो ना सोडून ते कसं पाहिजे
सगळं टाकायचं.
पुढे ना बाबू. तर चला दुसरा ट्रॅप टाकायचा आहे पटापट. आणि थोडेसे वले घेऊन जाणार आहोत, त्यामुळे जर कुर्ल्या नाही भेटल्या तर वळे तरी भेटतील.
गाडी स्वच्छ करणार रे. ट्रेन चालू झाल्या वाटतं रुपया, ट्रेन चालू आहे वाटतं. हा इथं चांगला आहे रुपया, इथं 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 पुढे ते झाडाच्या झाडाच्या इथं मुद्द्याच्या इथं.
या
हां हां तिथंच. इकडं यायचं म्हटलं ना तर जास्त सामान नाही आणायचं, सामान आलं तर वांदे होतात.
जाऊ कसा खाली? कसा आहे
इथं जा, त्याच्यावर पाय ठेव.
ती बघ कुर्लीने काढला नाही बघ.
ह्या घेऊन जा, रशी दे मला नंतर त्याच्या सहाऱ्यावर जा. हो इकडं मस्त आहे रे.
हम्म, खाली पण जायला मस्त आहे कचकन.
बबलो
बोलो हो जरा तिथं जा, समोर उभा राहा त्याच्यासोबत.
त्याला पूर्ण ही आहे, ह्यात टाकून बघू काय?
ना असं नाही राहणार नाही, थोडा बंदा ह्या खाली गेला आहे हांडीच्या. सर
पाणी भरेल ना
पाणी
खाली खोल झालं, ती वरच राहिले बघ, ती बघ वर राहिली
एक नंबर बसला, दगड्या टाकला तर पुढचं ते भरेल ना पाणी.
कधी पाणी खाली.
एक नंबर बसला.
एवढाच आहे
हा बघ आपण सुत आहे, बसला प्रॉपर बसला.
बसला ना प्रॉपर बसला.
ते क ही कसा पण बसला तर झालं, फक्त डुबला पाहिजे ते मी नाही. दोन रेडी झाले आहेत, आता आपला रिझल्ट फक्त बघायचा. तर मित्रांनो दोन्ही पण ट्रॅप आमचे टाकून झालेले आहेत. तर आपल्याला आता फक्त साडेपाच साडेसहा नंतर बघायचं आहे. अर्धा पाणी इथपर्यंत भरला ना की आम्ही काढायला जाणार आहोत. तर थोडा वेळ वेट करता आहोत. म्हणजे आता वाजलेत आहेत साडेबारा, नाही सॉरी दीड दोन वाजले असतील ना रुपया,
दीड वाजला, दीड वाजला, दीड वाजला.
जास्तच किती वाजले बघतो मग. अरे परफेक्ट रे.
हा
तर मित्रांनो आता दीड वाजला आहे, आता थोडी सुकती चालू आहे, नंतर भरती लागेल साडेपाचपर्यंत, काहीतरी साडेचार चार साडेचारपर्यंत परत भरती लागणार आहे. तर आम्ही सहा साडेसहा वाजेपर्यंत इथे येणार आणि काढून कल्टी मारणार लगेच.
उशिरा येऊन पण चालणार नाही, पाणी भरेल नंतर आपलं.
हां जास्त उशिरा येऊन, कारण हे साईडला पूर्ण पाणी भरतं, तर आपण तिकडे एकदम पूर्ण तळात टाकला आहोत. तर बघूया काय रिझल्ट आहे तो मित्रांनो आमच्या ट्रॅपला. कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा, मजा येईल. काहीतरी वेगळा काहीतरी करायचा प्रयत्न केला हो ह्या टायमिंगला. तर चला
हो आपण इथं बसलेलो आहोत.
तर मित्रांनो, तर आता जाता होतो ट्रॅप आपण काढायला. तर वाजले तर दाखवतो मग तुम्हाला, साडेपाच झालेत. तर साडेपाच झालेत, रुपया तिकडंच थांबला स्टेशनला. तर आम्ही जातो आणि काढतो बाबूनी मी दोघजण. तर त्या लोकेशनला आलो. ट्रेन पण चालू झालं, तर एकदम बघून बिघून चालायला लागतं आहे. पण पाणी अजून त्या आपलं आपण जिथे रशी बांधला ना तिथपर्यंत बहुतेक आता पाणी आलं असेल आणि आपल्याला जास्त परत भरतीपर्यंत थांबायचं नाही. आणि साडेपाच अजून भरती रात्रपर्यंत आहे, नऊ साडेनऊपर्यंत, त्यामुळे थांबायचं नाही. टायमिंग झाला साडेपाच, पाच वाजेपर्यंत. जर तिथपर्यंत पाणी नाही आलं असेल तर थोडा वेळ तिथंच वेट करणार. कारण साडेपाच झाले, आपल्याला काय सहा साडेसात सातपर्यंत आपण निघू शकतो. तर दाखवतो आता, जाऊन उतरवतो त्या लोकेशनला जाऊन आणि बघतो काय रिपोर्ट आहे तो, त्याच्यामध्ये भरल्यात काय कुरल्यात. तर चला, ट्रेन चालू झाल्या, मग जर साव सावचितपणे जायला पाहिजे. चल मग पुढे. तर बघा, आपण जिथं मगाशी खाली गेला होता ना तिथं थोडंसं लोकेशनसाठी इथं एक पिशवी आणि एक दगड ठेवून गेला होता. त्यामुळे आणि हा धनुष्यबाणाचा फोर्टी फाय नंबरचा लोकेशन होता, म्हणजे तिथं डायरेक्ट तिथूनच आपल्याला खाली उतरायचं आणि ह्या साईडलाच एंडिंगलाच आपण डायरेक्ट ते हे टाकलेलं आहे. फटाफट उतरताव, जाताव त्या ठिकाणी जिथे आपण टाकला वाव आपले ट्रॅप नवीन पद्धतीचे. इथं चपला काढून, इथं चपला काढून ना बाबू. ट्रेन चालू झाली, मग टेन्शन आहे. वाट पण एकदम घसरटच आहे. चपला काढतो टरटर इथं. तर चला आतमध्ये, इकडं आपलं सरळ जायचं आहे.
बॅग लावून येतो.
बघा दाखव, थांबा, पाणी आटलं आहे आता. घे बाबू चल, जास्त खाली येत नाही मी. वड वड, एवढा पाणी मगाशी लई पाणी होतं, वरती होता. चौका चौकाच घे. चावल आहे काय? आहे काय बोलतोस? ये ये ये, वरती ये, वरती ये. फरफरत आहे, फरफरत आवाज येत आहे. रशी बिशी पूर्ण पॅकअपच करून ये डायरेक्ट. बघ खातात बघ, चावताय जो इथं टाक. लई टाइम झाला रे ह्याला भरपूर.
हे बघा आतमध्ये एक नंबर कामच झाला. मग असा किती आहेत ते फक्त बघूया किती आतमध्ये. खोलताच की नंतरच खोलूया डायरेक्ट घरी जाऊन. एक खोल नाही तर ह्या खोल. हां ती आतड्यांची पिशवी काढ पहिली, बॉटल काढ ती बाहेर. नका उलटी कर बघूया, हेच कर, हेच हेच कर. हे बघा मित्रांनो आतमध्ये आहे,
जरा पाणी भराय देऊया काय?
टाक.
हातपाय धुवून जाऊया जाऊ.
हम्म
हा
इथंच इथंच मार ना, उजेडात मार.
पाणी
दिसत वत
काय होतो?
भरला तर
वत त्याच कुर्ला तिकडं. हा बघा इथं दिसणार नाही, कालोख जाम पडलाय. रुपया पण आलाय आता.
हम्म मेल्या जाऊ मग येत नाही पण बाहेर आली.
डेंगाच डेंगा भाऊ ही कुर्ली डेंगा चरचरवला वाटतंय बघ. कडक. अजून आहेत दोन झाल्या.
हम्म.
हाय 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 बघ, हाय जो करकरवला नाही बघ. हा बघ काय नाही बघ, एक नंबर.
हम्म.
अजून आहेत
नाही.
किती भेटल्या बघ, एक दोन तीन ही चार. चांगलीच मोठी भेटली. काउंटा कातडे आहे जर कामच झाला एक नंबर. मित्रांनो आता आपल्याला काढायची दुसरी ही. तर बाबू गेलाय, अर्ध्या मगाशी टाकलं त्याच्यात पिशवीत टाकलं फटाफट, कारण टाइम आहे म्हणून सर्व अरेंज होत नाही आहे. काढून टाकचं असतील कुर्ल्या. बाबा जड लागते आहे, जड लागते आहे. दोन दगड्या पण आहेत त्याच्यात. आहेत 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 आहेत.
आवाज आला, आवाज आला, आवाज आला.
हा बघ, ही बघ, ही बघ कसली आहे ती बघ, डेंगा बघ. अरे बाबा बघ कसल्या भरल्यात त्या. हे बघ
ओ my God, एक नंबर.
खतरनाक जाड्या जाड्यात कुर्ल्या भेटल्या. नका उडू ना बघ. हा बघा मेला मजबूत रुपया आपल्या याचा पूर्ण खतरनाक असा झालेला आहे. हे बघ चावतात मरू ते, काढूया लगेच आणि हे करू.
काय करताय?
ट्रेन भेटणार नाही पुरं आहे, भरपूर वाजलेत आहेत मित्रांनो. तर आता लय टाईम झाला आहे, म्हणजे साडेसात झाला आहे, पूर्ण काळोखच पडला आहे. त्या बॅटरीच्या याच्यावरती आपण दुसरा हे काढून टाकला. तर आता पटापट घरी जातो आणि घरी जाऊन तुम्हाला दाखवतो किती ह्या ट्रॅपमध्ये कुर्ल्या भेटल्यात त्या टोटल. तर मजबूत म्हणजे ह्याच्यामध्ये तरी सहा सात कुर्ल्या असतील ना रुपया, आणि तिकडच्या काहीतरी तीन कुर्ल्या, तीन की चार ह्याच्यात ह्याच्यात तिकडं ना, हां तिकडे तीन चार होते आणि इकडं सात सहा पाच सहा असतील ना तरी.
हां, तेवढ्या चार होत्या ना? अच्छा, चार. एक मोठी होती आणि तीन छोट्या होत्या. हम्म. पाच सहा असतील.
तर म्हणजे ह्या याचा ट्रॅपचा एकदम शंभर टक्के रिझल्ट आहे. तर तुम्हाला आता कुर्ल्या किती आहेत आता घरी जाऊन दाखवतो मी. आता फटाफट मी पॅकअप करता बा.
पिशवी घेतली का तिकडे?
हां पिशवी आहे ह्याच्यामध्ये, ह्याच्यात तीन, तिच्यात ते तीन कुर्ल्या आहेत. टाकतोस का डायरेक्ट ह्याच्यातच? मग
ती नाही रे, ती मोठी पिशवी.
ते तिकडं आहे.
उलटी कर, ते दगड्या काढून टाक नाही तर मग. हे बघा मस्त कुर्ल्या भेटल्या. काय रुपया एक नंबर.
मस्त आहे.
चल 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 बंद करून टाकतो.
चांगल्याच आहे. वततोय त्याच्यामध्ये.
दगड्या काढून टाक. इथं बघ मी धरतो, पाण्यात जाऊन धरतो.
नाही पटकन जातील हा. ही बघ पहिली मोठी झाली.
My God, देणं खाल्ला नाही होता त्याला.
डेंगे चावले वाटतं त्याने. वा,
वाव
चालू केलंस?
वाह, एक नंबर.
बघ
दाखव इकडे. मजबूत भेटले रे. ही बघ एक.
थांब थांब, उचल उचल उचल.
चांगला रिपोर्ट भेटला मग.
चांगला एक डेंगा खाल्ला नसता ना, खाल्ला ना तिचा एका कुर्लीचा.
हा एक दोन
जागा कमी पडली ना, दगड टाकले तर दगडचंच वजन थोडा जास्त झाला वाटतं. मग तीन भेटल्या ना, तीन झाल्या ना.
अजून एक.
हे बघ एक
चांगली भेटली रे, साईज चांगली आहे.
आहे अजून.